आता हे वासरू आदत आहे. जवळजवळ मला वाटतं त्यांनी सांगितलं मला 7 मैदानात नेलं आणि 3 मैदानात गुलाल झाला चांगल्या चांगल्या बैलांच्या सोबत. आणि तरी देखील पायऱ्याला येते त्या अडचणी. तर आज जाणून घेऊया बैलगाडी क्षेत्रातलं वास्तविक सत्य. दादा, तुमचा परिचय सांगा.
गणेश विजय कदम, नसरापूर.
आता ही वासरू आपण घेतलेलं कुठून?
माळशिरस.
माळशिरस. काय वासरू घेताना काय बघितलेलं?
वासरू घेताना मी गेलोच नव्हतो. यांनी वासरू बघितलं आणि मला फोटो पाठवला. मग मला तुम्हाला आवडला असेल तर या घेऊन. आले घेऊन. तर आले तेव्हा लईच बारीक होतं. तर मी म्हणलं कशाला आणलं याला <laughs> एवढं लहान. तर ते म्हणले वासरू जाती गोतीचं आहे, चांगलं आहे, काय प्रॉब्लेम नाही, वासरू सांभाळायचं. तिथून आपण मग वासराने आम्ही 7व्या महिन्यात त्याला आम्ही गोड्यावर फेरा काढला. वासरू गोड्याला वाढवून पडलं. म्हणलं वस्तू चांगली आपल्याला लागली. मग तिथून बोरच्या मैदानावर नेलं. तिथं दुसरंच पहिलंच मैदान त्याचं बोरचं, घासाघाशी झाली. दुसऱ्या मैदानात दांगवडीमध्ये नेलं, तिथं गटपास केला त्याने. तिसऱ्या मैदानात बावड्यात तर एक नंबरच केला. मग तिथून फुरसुंगीला
फुरसुंगीला आम्ही एक पायरा गेला. फुरसुंगीला एक म्हणजे नियोजन केलं. नियोजन बैलच आला नाही, म्हणजे ज्याच्यावर पायरा झालेला तो बैलच आला नाही. मग मैदानात गेलो. आता दुसरा अजून एक आमच्याकडे आदत आहे, तर ते त्याचा पायरा ऑलरेडी झालेला. मग त्याचा पायरा होता, म्हणलं आता बैल तर ऑलरेडी निघून गेलेला. मग म्हणलं जाऊ द्या गाडी. तिथं गेल्यानंतर मग काय बैलवाले काय आले नाहीत. मग बैलवाले आले नाहीत तर मग लक्षा धनावडे शेटचा ते लक्षा, मग त्याच्याबरोबर तिथं आमचा पायरा झाला आणि तिथं आम्ही पळून मग 3 नंबर केला.
आता तुम्ही सांगितलं पैरे करायला आले नव्हते आणि दुसरं नियोजन केलं आणि 3 नंबर केला. त्यावेळेस काय मनामध्ये काय चाललेलं?
मनामध्ये एकच होतं की म्हणजे काय होईल, म्हणजे मेन म्हणजे पायरा झाला नव्हता. आम्ही पायरा शोधत होतो, पावती लागलेली, पायराच भेटत नव्हता. पण आता मग लास्ट पर्याय आम्ही ठरवलेलं की बाबा वासरू आपलं उभं करायचं आणि आपलं घरी घेऊन जायचं. पण अचानक पायरा झाला, गट पास केला. गटाला गाडी थोडी लेट सुटलेली 2 टांगे मागे, पण गाडीनं 2 टांगे काढून हे केला की आम्ही तिथं म्हणलो बाबा गाडीनं आज गट तरी पास केला. मग आमचं काय एवढं हे नव्हतं. आणि त्या दिवशी फायनलला आमच्या शेजारी बकासूर होता. आम्ही 1 नंबर तासाला होतो, बकासूर आणि कॉकटेल 2 नंबर तासाला होता. त्या दिवशी आमची इच्छा अशी झाली की आम्ही पण ह्याच्यावर कधीतरी ह्याच्या गळ्यात म्हणजे पळायचं. मग ते आज स्वप्न पूर्ण झालं. ते आता खरं म्हणजे मामांमुळे झालं. कारण मामांना आम्ही एकच फोन केला फक्त की मामा आम्हाला बैल पाहिजे. मामा म्हणाले की हा मला माहिती आहे वासरू, कुठलं मैदान खेळायचं तुम्ही सांगा ह्या तारखेच्या नंतर. पण मामांनी बैल दिला आपल्याला.
आता तुम्ही मला सांगितलं पण की वासरू एवढं पळतंय तरी पैरे मिळत नाही, ते काय हो कारण?
कारण आता आम्हाला पण माहीत नाही. माणसं म्हणजे काय करतात, फोन बोलतात, पहिले दोन दोन तीन फोन केले की नीट बोलतात, व्हिडिओ पाठवा. आता कमीत कमी मी 5 ते 7 जणांना व्हिडिओ पाठवलेत वासराचे. हो, माणसांनी अजून ते ओपन पण करून नाहीत बघितले. म्हणजे ठीक आहे तुम्ही हे करा, पण माणसं काय म्हणतात की हा आठवड्याने करू, पुढच्या महिन्यातला पायरा करू. पण दोन आत्ता म्हणजे एक म्हणजे मामा आणि दुसरे म्हणजे लखनचे मालक मनोहर शेठ पाटील, त्यांना आम्ही एक फोन केला. पहिलाच फोन उचलला, कमीत कमी ते आपण आमच्यावर 10-15 मिनटं बोलले. म्हणले बैल आत्ता मी गावाला आणलाय, आपण मी बैल तिकडं आणला की आपण तुम्ही म्हणाल ते आपण मैदान करू.
या क्षेत्रात आता तुम्ही सांगितलं पण पैरे भेटत नाही ती किंवा व्हिडिओ टाकला तरी कोण चेक करत नाही. काय हे क्षेत्र खेळ खेळायचं म्हणल्यानंतर आता थोडक्यात अवघड झालं मग.
अवघड तर आहे, पण आता कसे आम्हाला म्हणजे मदत पण झाली. दैवत शेठ गोवेकरांनी त्यांनी म्हणजे पैरे केले, 2-3 पैरे त्यांनी चांगले केले, तिथून आम्ही चांगलं उजेडात आलो.
दोन तीन पैरे चांगले
आजचं पण मामांशी त्यांनीच म्हणलेलं की आपण आता जर कोणच काय करणं, आम्ही कमीत कमी महिनाभर वासरू बसून ठेवलेलं, आम्ही 15 दिवसांनी वासरू बाहेर काढतो, पण पैरा झाला नाही, त्यामुळे महिनाभर वासरू घरीच बसून होतं.
म्हणजे बघा मित्रांनो, ह्या बैलगाडी क्षेत्रात असं पण होतं की वासराला पळ आहे, सगळं आहे, पण तरी देखील पायरा इदमान वासरू एक महिना त्यांनी बसवून ठेवलं. म्हणजे हे क्षेत्र जेवढं म्हणाल तेवढं सोपं नाही.
नाही नाही सोपं.
बरोबर आहे. आता काय आज नशिबानं आमच्यात बकासूर पळाला, आता त्याचे आशीर्वादानं बघूया पुढं पैऱ्यांचं कसं काय होतंय.
वासरू आत्ता हे किती महिन्याचा?
वासरू 14 महिन्याचं आहे, आपण घेऊन वासराला 4 महिने झाले.
आता वासरू 14 महिन्याचा आहे आणि बकासूर सारख्या बैलासोबत तुम्ही घातलं, कारण लोक रिस्क घेत नाहीत. एवढा मोठा बैल बकासूर आज महाराष्ट्रात एक नंबरात पाहणार बैल आहे, त्याच्यासोबत आज तुम्ही वासरू घातलं, का घातलं?
नाही, जे आमच्याकडे जाणते लोक आहेत ना, जे आमच्याकडे जे आपले सहकार्य करता आम्हाला जाणते लोक आहेत, त्यांनी सांगितलं जर आपले वासरू आपण चांगल्या चांगली बैल घातली मोठी, जुळेवाडीचा राजा घातला, फाजीलराव घातला, वासरू त्यांना चांगलं पळालं, तर म्हणले थोडं अजून स्पीड लागेल बकासूरचं, तुम्ही आता बकासूर टाका. म्हणलं चालेल. मग आम्ही मामांना फोन केला की मामा आम्हाला बैल पाहिजे. तर मामा म्हणले ठीक आहे, मी बघितलेलं आहे वासरू, काय प्रॉब्लेम नाही, तुम्ही एक मैदान कुठलं पण सांगा, आपण ते मैदान करूया.
म्हणजे वासरू बकासूर सोबत पळतंय म्हणल्यानंतर कोणत्याही तुम्हाला बैलासोबत अडचण नाही पायऱ्याला.
अडचण नाही ना.
अडचण नाही, पण अडचण होत होती म्हणून आम्हाला खरं म्हणजे आम्हाला बकासूर टाकायचाच नव्हता. म्हणजे आम्ही आता घरातले, आता मामा, मी, सचिन शेठ असतील, दैवत शेठ, आम्ही अजून भरपूर जण आहेत असे, ते की म्हणले की आत्ता वासराला बकासूर घालायचाच नाही, बकासूर आपण दिवाळीच्या नंतर किंवा पुढच्या सीझनला बकासूरभर आपण पळायचं. पण बाकीच्या ह्याच्या पायऱ्यामुळं शेवटी ती वेळ आली आणि आम्ही नशिबाना आज बकासूरच्या गाळ्यात पळतोय.
म्हणजे आमची वासरू जेव्हा घेतलेलं तेव्हाची आमची इच्छा होती की बाबा वासरू कधीतरी बकासूरच्या गळ्यात पळावं आणि ती आज आमची इच्छा पूर्ण झाली सगळ्यांची.
काय वेगळं वैशिष्ट्य वासरातलं सांग चला.
वैशिष्ट्य म्हणाय गेलं तर वासरू आता 150 किलोमीटरवरून कमीत कमी आलंय वासरू. वासरू आलं, गट पळालं तरी अजून तो बसला नाही. त्याला म्हणजे असं दम वगैरे काय हेच नाही. तो किती जरी पळाला तर घरी जाऊन हाय त्या रेग्युलर खाणं गोळ आजपर्यंत त्याला एक गोळी नाही की काय नाही, जे काय आहे ते आपलं घरगुतीच.
वासराला स्पीड आहे म्हणजे भरपूर.
हो, वासरू पळतं, दोन्ही खांदी पब्लिकनं वासरू पळतं.
आता तुम्हाला जर एखादा टॉपचा पायरा जर भेटला तर वासरू त्याच्यासोबत गळ्यात गळा देऊन पाहणार?
टॉपचा पायरा कसा आता नक्की पायरा कुठला होतोय, कारण की कसं होतं की वासरू अजून बारीक आहे. आम्हाला आजच आम्हाला अक्षरशः रात्री आम्हाला झोप लागत नव्हती की वासरू उद्या बकासूरच्या गळ्यात पळणार आहे. वासराला म्हणजे भीती पण वाटत होती आणि आनंद पण होता की एवढ्या मोठ्या बैलाच्या गळ्यात पळायचं म्हणजे असं जोक नाही आहे. त्यामुळं पण त्याने आम्हाला आमचं हे पूर्ण केलं, तो पळाला बकासूरच्या त्याला.
तर अशीच शुभेच्छा करतो की तुम्हाला मोठं मोठं पैरे भेटतील किंवा वासराची तुमच्या जे पायाची खासियत आहे त्या जीवावरती तुमचं नाव करेल. धन्यवाद.